नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनच्या बाजारभावात मोठा बदल होणे गरजेचं आहे. सध्या जर बघितलं तर जे दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवारचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. आज जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नागपूरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे. यानंतर अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे बाजारभावात तेजी येणे गरजेचे आहे. त्यानंतर जर सोलापूरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत बाजारभाव आहे. पुण्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे मराठवाड्यामध्ये उदगीर, बीड, जालना या बाजार समित्यांमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशेपर्यंत बाजारभाव आहे.